तुम्हाला सुद्धा दररोज डाळ खाऊन किंवा तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला मटकीची झणझणीत उसळ बनवून दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्ही जर मटकीची उसळ बनवलात तर तुम्हाला डाळीची किंवा भाजीची गरजसुद्धा लागणार नाही. ही बनवायला इतकी सोपी आहे आणि झटपट होते, घरातीलच साहित्यापासून बनवलेली आहे. शिवाय याची टेस्ट खूपच अप्रतिम आहे, खायला खूपच भन्नाट लागते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर मटकीची उसळ बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक वाटण बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यात इथे मी एक वाटी ओलं किसलेलं खोबरं घेतलं आहे. इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापरसुद्धा करू शकता. यानंतर उभा स्लाइस कट केलेला कांदा घेतला आहे. कांदा मोठा होता म्हणून एक घेतला आहे. आता यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घातला आहे. यानंतर 10 ते 12 मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या लहान आहेत म्हणून मी जास्त घेतल्या आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या असतील तर 3 ते 4 वापरा. यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तिखट आहेत त्यामुळे मी 2च घेतल्या आहेत. मूठभर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मी देठासकटच घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही हा मसाला वाटून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आयत्या वेळी या वाटणाचा वापर भाजीसाठी, आमटीसाठी किंवा उसळीसाठी करू शकता. तर आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता उसळ बनवायला घेऊया. यासाठी मी कढई गरम केली आहे. 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं. जिऱ्याचा चांगला खमंग सुगंध यायला लागला की इथे मी एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलाय. कांदा मोठा होता म्हणून एक घेतलाय. या उसळीला कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. यानंतर कढीपत्ता घालायचा आणि कांदा आणि कढीपत्ता चांगला मिक्स करून ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मी इथे स्लो ठेवलेली आहे आणि स्लो फ्लेमवरच मी हा कांदा परतून घेते. कांदा छान परतून घेतलाय. आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्ही इथे टोमॅटो प्युरीचा सुद्धा वापर करू शकता. कांदा आणि टोमॅटो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्येच मी मीठ घालणार आहे. मिठाचा वापर नंतर करणार नाही. आताच मीठ घातलं म्हणजे कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ होतो, पटकन शिजतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता काही यामध्ये मसाले घालूया. तर इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे. यानंतर 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता.
1 चमचा बेडगी मिरची पावडर म्हणजेच काश्मीरी मिरची पावडर, याने रंग खूप छान येतो. 1 चमचा किचन किंग मसाला. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाल्याचा वापर करू शकता. मसाले छान तेलावर परतून घेतलेत. यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं ते हिरवं वाटण यामध्ये घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि छान हे वाटण चांगलं स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. तर याला आता तेल सुटलंय, वाटण छान शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत मीडियम आकारामध्ये, त्या घालायच्या. 1 वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे, मटकीसुद्धा घालूया. मटकीच्या ऐवजी तुम्ही इतर कडधान्यांचा सुद्धा वापर करू शकता. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला चांगला मटकीला आणि बटाट्याला लागला जातो. मटकीच्या ऐवजी तुम्ही इतर कडधान्यांचा सुद्धा इथे वापर करू शकता आणि सारख्याच पद्धतीने उसळ बनवू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स केलं आहे, 2 मिनटं छान शिजवून घेतलं आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये पाणी घालायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला पाणी कमी घालायचं, नंतर गरज लागेल तसा पाण्याचा वापर करायचा. आता याला चांगली एक उकळी आलेली आहे. आता इथे पाण्याचा आपण वापर करायचा आहे, पण पाणी घालताना गरम पाण्याचा वापर करायचा. तर इथे मी एक ग्लासभर गरम पाण्याचा वापर केला आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगली याला पुन्हा एकदा उकळी काढून घ्यायची. याला चांगली आता एक उकळी आलेली आहे. झाकण ठेवूया आणि 7 ते 8 मिनटं स्लो फ्लेमवर ही उसळ छान शिजवून घेऊया. तर 7 ते 8 मिनटं ही उसळ छान मी शिजवून घेतलेली आहे. उसळ मस्त शिजलेली आहे, रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला नंतर घातला की फ्लेवर खूप छान येतो आणि खायलासुद्धा उसळ अप्रतिम लागते. एकदा मिक्स करून घेऊया. आता आपली उसळ तयार आहे. तर अजून ही उसळ मस्त खमंग आणि टेस्टी लागण्यासाठी याला आपण फोडणी देणार आहोत. तर फोडणी देण्यासाठी तडका पॅनमध्ये मी इथे 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. 1 चमचा मोहरी घालायची यामध्ये आणि 1 चमचा जिरं घालायचं. जिरं आणि मोहरीचा छान खमंग सुगंध यायला लागला, गॅस बंद करायचा. गॅसची फ्लेम बंद करायची कारण तेल चांगलं गरम झालं आहे. हिंग पावडर घालायची, 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. आता या उसळीला चांगला रंग येण्यासाठी आणि तर्री येण्यासाठी यामध्ये 1 चमचा मी बेडगी मिरची घातली. आता हा गरमागरम तडका आहे म्हणजेच फोडणी या उसळीवर घालायचा. मस्त खमंग सुगंध सुटलाय. गरमागरम तडका हा या उसळीवर घालून घेऊया.
खायला ही उसळ अप्रतिम लागते. प्रत्येक वेळी एकाच प्रकारची तुम्ही डाळ किंवा भाजी बनवत असाल तर या पद्धतीने ही झणझणीत आणि चमचमीत मटकीची उसळ एकदा नक्की बनवून बघा. आता या फोडणीचा सुगंध या मटकीत येण्यासाठी झाकण ठेवायचं आहे यावर 5 मिनिटं आणि असंच ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम मी इथे बंद केलेली आहे. आता यावर बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आहे. कधी कधी डाळ आणि भाजी दोन्ही बनवायचा कंटाळा येतो. एकच काहीतरी बनवायचं असेल तुम्हाला आणि घाई गडबडीच्या वेळी जर तुम्हाला काही वेगळं बनवायचं असेल तर अशा पद्धतीने ही उसळ तुम्ही बनवू शकता. उसळ ही तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, पावाबरोबर खाऊ शकता. तुम्ही एकदा या माझ्या पद्धतीने अशी उसळ नक्की बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर तुमचीसुद्धा उसळ अशीच झाली होती का हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या शहरातून माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तुम्हाला ही मटकीच्या उसळची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.